राशीचक्रातील सहावी रास आहे Kanya. ही स्त्री राशी असून पृथ्वी तत्वाची आणि बुध ग्रह या राशीचं स्वामित्व करतो. हातात फुलांची फांदी घेतलेली हे Kanya या राशीचे प्रतीक आहे. आता बुध ग्रह या राशीचे स्वामित्व करत असल्याने बुद्धिमत्तेकडे आकर्षित असलेली अशी ही रास ज्ञानाची जिज्ञासा, तीव्र स्मरणशक्ती, चाणक्य बुद्धी, तर्कशुद्ध विचारसरणी आणि उत्तम बुद्धिमत्ता हे या राशीकडे असते. नवनवीन संशोधन करणे, चांगली कल्पनाशक्ती, त्यामुळे विज्ञानात Kanya राशीच्या व्यक्ती आपल्याला आढळून येतात. एखाद्या गोष्टीचा चौफेर विचार करून, अभ्यास करून हे निर्णय देत असतात. एकांतवास यांना आवडतो. खोलात जाऊन विचार करणे ही यांची खासियत असते. Kanya ही वैश्यवर्णाची द्विस्वभावी रास, पृथ्वी तत्वाची स्त्रीकारक रास. या राशीचा स्वामी बुध असून या राशीत रवीचे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, चंद्राचे हस्त आणि मंगळाचे चित्रा नक्षत्र येते. त्यामुळे साहजिकच Kanya राशीवर बुध, चंद्र यांचे वर्चस्व अधिक प्रमाणात असून रवी आणि नंतर मंगळाचे अस्तित्व जाणवते. कारण बुधाच्या मालकीची ही राशी असून चंद्राचे चारही चरण या राशीत येतात व रवीची 3 चरणे आणि मंगळाची 2 चरणे या राशीत येत असतात. त्यामुळे सर्वाधिक प्रभाव हा बुध आणि चंद्राचा दिसून येतो. मंडळी, बुध प्रधान व्यक्ती या बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्या असतात. संशोधक म्हणून काम करणाऱ्या व्यक्ती बुध ग्रहाच्या प्रभावाखाली असतात. गुरुप्रधान व्यक्ती लोकनेते, धार्मिक क्षेत्रातील धर्मगुरू, मठाधिपती, न्यायाधीश, शिक्षक, उपदेशक, पुरोहित वर्ग, बँक अधिकारी, अर्थ सल्लागार, जाहिरात एजंट इत्यादी क्षेत्रात हे करिअर करू शकतात. Kanya राशीच्या व्यक्ती चिकित्सक आणि दूरदर्शीपणा या गुणांमुळे जीवनात खूप पुढे जाऊ शकतात. बुधाची अचाट स्मरणशक्ती, रवीची नीतिमत्ता आणि चंद्राची उत्तम कल्पनाशक्ती व भावुकता आणि मंगळाचे धैर्य हे गुण Kanya राशीच्या लोकांमध्ये आढळून येतात. उत्कृष्ट बुद्धिमत्ता, बुद्धिचातुर्यपणा, हजारजबाबीपणा, उत्तम निरीक्षण शक्ती, विनोदी वृत्ती अशी वैशिष्ट्ये Kanya राशीची आहेत. या राशीच्या व्यक्ती बुद्धिमान, कल्पकवृत्तीच्या, ज्ञानी, भरपूर बडबड करणाऱ्या, स्वप्नाच्या दुनियेत वावरणाऱ्या असतात. देशभ्रमण करणारी, नेहमी आनंदी, हसत बोलणाऱ्या राशीच्या व्यक्तीला चांगल्या व स्वादिष्ट व चवदार पदार्थांची आवड असते. दुसऱ्याला मनाचा थांगपत्ता न लागू देता बोलणारी अशी ही राशी आहे. मंडळी, Kanya राशीचा भाग्योदय हा साधारणपणे वयाच्या 25 ते 35व्या या वयोगटात होतो असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. या काळात त्यांना आर्थिक यश, स्थैर्य आणि करिअरमध्ये प्रगती मिळण्याची शक्यता जास्त असते. 20 ते 25व्या वर्षी या काळात Kanya राशीचे लोक साहसी आणि महत्त्वाकांक्षी असतात. ते जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि अनेकदा या काळात त्यांना यश मिळते असे ज्योतिषशास्त्राने सांगितले आहे. शिवाय 25 ते 35 वर्ष हा काळ त्यांच्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. या काळात ते घर घेण्यास किंवा स्थिर स्थावर होण्यास सक्षम होतात. तसेच या काळात त्यांना करिअरमध्ये चांगली संधी मिळण्याची शक्यता असते. 35 वर्षानंतर या वयानंतर Kanya राशीचे लोक अधिक स्थिर आणि सुरक्षित जीवन जगताना दिसतात. त्यांच्याकडे पुरेसा अनुभव आणि ज्ञान असल्याने ते अधिक यशस्वी होतात. जर एखादी व्यक्ती Kanya राशीची असेल आणि त्या व्यक्तीने जर 20 ते 25 वर्षाच्या या काळात कठोर परिश्रम केले तर त्याला 25 ते 35व्या वर्षाच्या काळात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक व्यक्तीचा भाग्योदय हा वेगवेगळ्या वयात होऊ शकतो, परंतु Kanya राशीसाठी 25 ते 35 हे वर्ष विशेष फलदायी मानले जाते. Kanya राशीसाठी पाचू हे रत्न सर्वात शुभ मानले जाते. काही जण नीलम आणि कार्नेलियन यासारखी इतर रत्ने देखील धारण करतात. पाचू हा Kanya राशीचा मुख्य रत्न मानला जातो. पाचू धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील दुःख दूर होतात. पाचू धारण केल्याने व्यक्तीला सकारात्मकता आणि आत्मविश्वास मिळतो. तसेच नीलम हा देखील Kanya राशीसाठी शुभ मानला जातो. विशेषतः नीलम धारण केल्याने व्यक्तीच्या बुद्धिमत्तेत वाढ होते. नीलम धारण केल्याने व्यक्तीला मानसिक शांतता आणि स्थिरता मिळण्यास मदत होते. तसेच कार्नेलियन हा Kanya राशीच्या व्यक्तीसाठी आत्मविश्वासाचा दगड मानला जातो. कार्नेलियन धारण केल्याने व्यक्तीला आत्मविश्वास आणि ऊर्जा मिळते. इतर रत्नाबद्दल बोलायचे झालेच तर पेरीडॉट, जिरकॉन, सर्डोनिक्स ही रत्ने देखील Kanya राशीच्या व्यक्तींसाठी उपयुक्त ठरतात. Kanya राशीच्या व्यक्तींसाठी पाचू, नीलम आणि कार्नेलियन ही रत्ने फायदेशीर ठरतात. या रत्नांमुळे व्यक्तीला सकारात्मकता, आत्मविश्वास आणि मानसिक शांतता मिळण्यास मदत होते. मंडळी, कारण या राशीची व्यक्ती ही बुद्धिमान असते. त्यांना त्यांचं काम चोखपणे करायला आवडतं. Kanya राशीच्या व्यक्ती या नम्र असतात. त्यांना त्यांच्या भावना लपवायला आवडतात. Kanya राशीच्या व्यक्ती आपल्या जोडीदाराप्रती खूप प्रामाणिक असतात. रत्नशास्त्रामध्ये प्रत्येक राशीच्या व्यक्तींना एक रत्न घालायला सांगितले आहे. तुमच्या राशीशी संबंधित रत्न धारण केल्यास कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. हे रत्न धारण केल्यावर तुम्हाला तुमच्या कामात यश मिळतं. मंडळी, Kanya राशीचे स्त्री किंवा पुरुष हे एखाद्याचे चांगले जोडीदार होऊ शकतात. आपल्या जोडीदारासोबत हे एकनिष्ठ असतात आणि संसार सुखाकडे यांचा कल असतो. Kanya राशीने जोडीदार निवडताना किंवा व्यावसायिक भागीदार निवडताना या राशींचा विचार नक्कीच करावा. त्या राशी आहेत वृश्चिक, धनु, मकर, मीन, वृषभ आणि कर्क. या राशींचे जोडीदार किंवा भागीदार निवडले तर त्यांचा पुढील जीवनक्रम हा व्यवस्थित असतो. Kanya rashi बिघडल्यास होणारे दुष्परिणाम म्हणजे मुळातच ही द्विस्वभावी रास असल्याने कुठल्याही गोष्टीवर निर्णय लवकर न घेणे किंवा न देणे यामुळे फार मोठे नुकसान होऊ शकते.
Kanya राशीमध्ये आढळणारे आजार म्हणजे पोट दुखणे, गॅसेस, संग्रहणी, टायफॉइड, ॲसिडिटी आणि त्वचा विकार. Kanya राशीच्या व्यक्ती या विद्वान, शास्त्रव्यासंगी, पत्रकार वृत्तीचे दिसून येतात. ही राशी द्विस्वभावी वृत्तीची असल्याने हे लोक आपली मते सतत बदलणारे दिसून येतात. यांच्यात वैचारिक गोंधळ दिसून येतो. बुधाच्या प्रभावामुळे या व्यक्ती लेखन करणारे लेखक, कवी, छापखान्याशी संबंधित व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती Kanya राशीच्या दिसून येतात. गुंतवणुकीविषयक सल्ला देणारे सल्लागार आदी व्यक्ती Kanya राशीच्या दिसून येतात. कायदेविषयक सल्ला देणारे किंवा वादविवादाशी संबंधित वकिली करणारे लोक, सरकारी नियमांची माहिती करून त्याविषयक छाननी करून योग्य सल्ला देणाऱ्या व्यक्ती बुध प्रधान व Kanya राशीच्या दिसून येतात. प्रकाशन व्यवसाय, प्रिंटिंग व्यवसायाशी किंवा उद्योगाशी संबंधित सर्व प्रकारच्या बाबी हाताळणाऱ्या व्यक्ती ह्या Kanya राशीच्या दिसून येतात.